माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
असताना एक लहानशी चिमुकली मुलगी, एक पाच सहा वर्षाची, ती प्रत्येक एका वाटीमध्ये खडीसाखर आणली होती. प्रत्येक मा- पालखीमध्ये येणारे वारकरी बरोबर त्यांच्या हातात देऊन ते खडीसाखर त्यांनी आनंद व्यक्त करत होते. म्हणजे ह्या प्रकारची भावना या सोलापूरकरांच्या मनामध्ये आहे. एक प्रकारचा आनंद ह्या ही ही पा ही पा पालखीच्या संदर्भात आहे. ही छप्पन्न वर्ष झालं अखंडपणे ही सेवा कार्यरत असताना ही पालखी जवळपास साडेसहाशे किलोमीटर आपल्याला पंढरपूरला जाताना दिसतो आणि एक शिस्तबद्ध ज्याप्रमा आणि एक अ, अ, धार्मिक वातावरण या पालखीमध्ये असतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.